नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही गंमत पाहताय. आज मार्केटमधून घरी मुठे आणलेले आहेत आणि ते संपूर्ण जिवंत आहेत. तर ते जिवंत मुठे आम्ही विहाला दाखवतोय. विहा तशी खूप छोटी आहे, विहाला ते काहीच कळत नाही, फक्त ते पकडायचं एवढं तिला कळतंय. तर आम्ही तिला त्याच्यापासून लांबच ठेवलेली आहे आणि तिला खूप गंमत वाटली. तर मु माझ्या मुलांनी मार्केटमधून हे मुठे आणलेले आहेत, पण ते खूप लहान आहेत, अगदी म्हणजे छोटे छोटे पिल्लं असतात ना तसा प्रकारे. पण चला आणलेत तर म्हणावं, मला असं वाटलं करावं. तर जूनमध्ये जो पहिला पाऊस पडतो ना त्यावेळेस शेतामध्ये असे पिवळ्या कलरचे खेकडे येतात, पिवळे आणि त्याला वर काळा असा कलर असतो, त्याला मुठे म्हणतात. आणि हे खायला खूप चविष्ट असतात आणि ते खूप भरल्या ज्यावेळेस ते भरलेले असतात ना गवतावरचे, ते खूप चविष्ट लागतात. पण हे खूपच लहान होते म्हणून मी आज भरले मुठे करायचं नाही ठरवलं आहे, नुसता मुठ्यांचा रस्सा करायचा ठरवलं आहे, म्हणजे कालवण. तर जे भरल्या मुठ्यांचं जी रेसिपी आहे ना ती मी गेल्या वर्षी पूर्ण म्हणजे माझ्या या चॅनलवर रेसिपी टाकलेली आहे. ह्यावेळेस मी फक्त कालवण करणार आहे. तर नेहमीचं माझं रुटीन आहे त्याच पद्धतीने मी कालवण करणार आहे. नेहमीची फोडणी, नेहमीचा हिरवा मसाला, पण आज मुठ्यांचं कालवण घरी करणार आहे. तर भरपूर असा लसूण टाकलेला आहे फोडणीला, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा आणि टॅमॅटो टाकलेला आहे. काही लोकं तर ह्या मुठ्याच्या रस्स्यामध्ये म्हणजे जे हे कालवण करतात ना त्याच्यामध्ये कांदा टॅमॅटो बिलकुल वापरत नाही, पण मी दरवर्षी करते आणि पावसाळ्यामध्ये जूनमध्ये एकदा तरी माझ्या घरामध्ये ही मुठ्यांची भाजी मी करतच असते. तर प्रत्येक वेळेला मी कांदा आणि टॅमॅटो भरपूर टाकते आणि ती भाजी इतकी छान, इतकी चविष्ट होते ना, त्याच्यामुळे मी माझ्याच पद्धतीने करते. म्हणजे इतर लोकं टाकत नाहीत ते नाही मला माहिती, पण मी माझ्या पद्धतीनेच हे मुठ्यांचं कालवण करते. आणि आज भरले मुठे करणार नाही तर नुसता रस्सा आहे. तर त्या आपण जो मटणाचा, मी मटणाला जो मसाला वापरते ना तोच मसाला मी या कालवणाला देखील वापरणार आहे, म्हणजे माझा नेहमीचा मसाला. तर छान अशी फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर गरम मसाला, हळद, धनाजिरा पावडर, लाल तिखट आणि मीठ हे सगळं साहित्य प्रमाणामध्ये चवीनुसार वापरणार आहे. तर इथे मी तुम्हाला हा मोठा दाखवते. ह्याला याचा पेंदा पण छोटा आहे, ह्याचा फांगडा पण छोटा आहे, याच्या पांगच्या पण छोट्या आहेत. पण चला आता एवढे पैसे खर्च करून आणलेलं आहे ना, म्हणून मी त्याचा रस्सा करायला घेतला आहे. थोडी तरी त्याला मुठ्याच्या कालवणाची चव नक्कीच असणार आहे. तर छान अशी फोडणी तयार झालेली आहे आणि फोडणीचा छान असा घमघमाट सुगंध सुटलेला आहे, कारण लसणाच्या फोडणीचा खूपच सुगंध छान येत असतो. आणि आज तर मी भरपूर लसूण चेचून टाकलेला आहे. चेचून जेव्हा तुम्ही लसूण टाकता ना त्याचा सुगंध खूप छान येतो. तर आज बेसन पीठ नाही ह्या कालवणाला वापरणार आहे ना, म्हणून मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ हे मी थोडंसं फोडणीवर भाजायला घेतलेलं आहे. कारण आपण जेव्हा भरले मिठ मुठे करतो ना त्यावेळेस बेसन पीठ आपण छान तयार करतो. बेसन पीठ मळून त्याच्यात तांदूळ तांदळाचं पीठ असतं, मिरचीचा ठेचा असतो, कोथिंबीर असतं, अनेक लाल तिखट वगैरे मसाले टाकून त्याचा आपण छान ते पीठ तयार करून मग आपण मुठ्यांच्या कवटीमध्ये भरून ह्याच्यामध्ये सोडतो आणि त्याच्याने कालवणाला खूप वेगळी चव येते. तर मला आज तसं कालवण करायचं नाही, म्हणून मी बेसन पीठ थोडंसं आणि तांदळाचं पीठ ह्या मसाल्यांमध्ये असंच सुक्कं तेलामध्ये भाजून घेतलं आहे आणि फोडणीला अशी मस्त हिरवीगार चमचमीत कोथिंबीर टाकलेली आहे. तर खूप छान असा माझा मसाला रेडी झालेला आहे भाजून आणि आता हे सगळे मुठे मी ह्याच्यामध्ये टाकले. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहतच असाल की किती छोटे छोटे हे मुठे आणलेले मुलांनी. तर मी दरवर्षी ह्या ज्या पांगच्या आहेत ना त्या मी मिक्सरमध्ये वाटून त्याचा असं खूप छान रस तयार करून चहाच्या गाळणीने किंवा पिठाच्या गाळणीने गाळून तो मी ह्याच्यामध्ये रस टाकत असते, असा चिकट चिकट. पण ह्यावेळेस त्या खूपच लहान होत्या आणि मला ते योग्य नाही वाटलं म्हणून मी पांगच्या पण आता कालवणामध्ये टाकलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये मला जेवढं पाणी हवं आहे तेवढं मी पाणी टाकणार आहे आणि मग ते पाणी आटून जेवढं मला कालवण पाहिजे तेवढं राहिलं की मी गॅस बंद करून घेणार आहे. तर आता मी भरपूर पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, कारण आपल्याला ज्या वर त्याच्यावर जे आवरण असतं खेकड्यांच्या त्याच्या आतलं मांस आपल्याला शिजवायचं असतं, त्याच्यामुळे भरपूर आपल्याला पाणी टाकून हे खूप वेळ तरी आपल्याला उकळून द्यायचं आहे. तर कमीत कमी मी पंचवीस ते तीस मिनटं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त वेळ मी हे मोठ्या उकळीवर उकळून देणार आहे. तर असं छान असं माझं सगळे मोठी उकळी येऊन जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं झालेली आहेत आणि आम्हाला चार माणसांना, माझी सून हा रस्सा वगैरे खात नाही असे मोठे बिठे, तर आम्हाला चार जणांना पुरेल एवढा रस्सा मी ठेवलेला आहे. आता वरून पुन्हा छान हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि माझं मुठ्याचं कालवण इथं तयार झालेलं आहे. तर मी अगदी म्हणजे सोप्या पद्धतीनेच हा कालवण केलेला आहे. जो घरामध्ये मसाला होता त्याच त्याच मसाल्यामध्ये केलेलं आहे आणि दरवर्षी तसंच कालवण करते, पण भरले मुठे करते आणि आज तो प्रकार मी केलेला नाही. तर नक्कीच तुम्हाला मी जो आत्तापर्यंत जे बोलून दाखवलं आहे किंवा जी तुम्ही रेसिपी पाहिली ती नक्कीच तुम्हाला संपूर्ण रेसिपी आवडेल. आणि तुम्हाला पण जर कधी मुठ्यांचं कालवण भरून करायचं नसेल तर ह्या पद्धतीने करा, मी केलेल्या आणि टेस्ट करून पहा, तुम्हाला नक्की हे सगळं आवडेल. तर मी इथे कालवण झाल्यानंतर तुम्हाला दाखवण्यासाठी मोठ्या एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पाहता क्षणी असं मस्तपैकी चमचमीत झणझणीत असा रस्सा झालेला आहे. व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.